आणि मग जेव्हा भगवा आणि पिवळा तिरंग्यामध्ये सामील होतो, भगवा आणि पिवळा जेव्हा तिरंग्यामध्ये सामील होतो तेव्हा इतिहास घडत असतो आणि तो इतिहास आपल्याला येत्या 26 एप्रिल रोजी घडवायचा आहे. या नांदेड जिल्ह्याला सामान्य माणसाचा एक प्रामाणिक प्रतिनिधी वसंतराव चव्हाणांच्या रूपामध्ये या ठिकाणी उभा आहे. आणि यांनी जे नुसतं राजकारण केलं त्यांच्या पाठीशी आपण उभं राहणार नाही. ते तुमच्यासाठी गेले का? आता हे सगळे जे भारतीय जनता पक्षामध्ये किंवा महायुतीमध्ये आहेत हे मूळचे इथलेच आहेत. आणि म्हणून ज्यांनी स्वार्थासाठी पक्ष बदलला, विचार बदलला, आत्मा बदलला, अशांच्या पाठीशी उभं राहायचं का? आदरणीय साहेबराव बारडकर मला आठवत आहे, त्यांचा या परिसरामध्ये दबदबा कोणीही नाकारू शकणार नाही. त्यांची पुण्याई, त्यांचे परिश्रम, त्यांची तपश्चर्या आदरणीय विलासराव देशमुख साहेब आणि आदरणीय साहेबराव बारडकर साहेबांचे जीवष्ट कंठस्थ संबंध हे आपल्यापैकी प्रत्येकाला ठाऊक आहे. आदरणीय विलासराव देशमुख साहेब जेव्हा या महाराष्ट्राचे पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांना बिनशर्त पाठिंबा देणारे आदरणीय साहेबराव बारडकर साहेब अजूनही आम्हाला लक्षात आहेत. त्यांची पुण्याई, परिश्रम, तपश्चर्या, कार्य हे वसंतराव चव्हाण आता पुढे घेऊन जातील.
हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. त्यांचेही प्रतिनिधी इथं आहेत, उभे राहा. तुमची ओळख आहे का? असेलच.
आहे ना, ॲडव्होकेट आहे, नांदेडला
काय करता आता सध्या आणि कुठं? नांदेडला? राजकारणात नाही
आहे आता <laughs> सोबतच आहे.
यायचंय का? आलात?
आलो आलो.
अच्छा, आलेले आहेत, स्वागत आहे. तेव्हा ही जी माणसं आहेत, अशी जी माणसं आहेत, ही खरी आपली माणसं आहेत. आणि म्हणून यांच्या भवितव्यासाठी आता तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. काल परवा प्रधानमंत्री आले, मराठा आरक्षणाबद्दल ब्र शब्द काढला नाही, धनगर आरक्षणाबद्दल ब्र शब्द काढला नाही, लिंगायत आरक्षणाबद्दल ब्र शब्द काढला नाही. सामान्य माणसाच्या जीवनाशी निगडीत जे मुद्दे आहेत त्याच्यावर चर्चा नाही. आरक्षणाचं राजकारण करायचं, समाजाची दिशाभूल करायची, समाजाला भूलथापा द्यायच्या, समाजाची फसवणूक करायची आणि त्याच्यावर भाष्य मात्र करायचं नाही. आणि मग आपल्या प्रश्नांची जे उत्तर देणार नाहीत, किंबहुना आपले प्रश्न जे निर्माण करतायत, सोडवत नाहीत, यांना सोडायचं का? हाही विचार आपल्याला करावा लागेल. शेतकऱ्याच्या शेतीमालावर बोलले का? शेतकऱ्याच्या हमी भावाबद्दल, स्वामीनाथन आयोगाबद्दल काही भाष्य केलं का? महागाईबद्दल काही भाष्य केलं का? बेकारीबद्दल काही भाष्य केलं का? उद्योगांबद्दल काही भाष्य केलं का? गॅसच्या किमतीबद्दल काही भाष्य केलं का? खतांच्या किमतीबद्दल काही भाष्य केलं का? आणि याच्यावर भाष्य केलं नाही आणि काहीतरी संदर्भहीन, ज्याचा निवडणुकीमध्ये काही चर्चाही नाही, अशा मुद्द्यांवर भाष्य करून यायचं आणि निघून जायचं. अशांच्या पाठीशी कृपा करून आता आपलं मत उभं करू नका, ते मत वाया घालू नका. भारतामध्ये इंडिया आघाडीचं सरकार आपल्याला निवडून आणायचं आहे.
मनोहरराव धोंडे इथं म्हणाले, अनेक जिल्ह्यामध्ये ते जाऊन आले आणि या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या विचारांचं वादळ निर्माण झालंय आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी महायुतीचा पराभव केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं. आणि विशेषतः तुम्ही महाराष्ट्रभर फिरला, पण हे जे बदलाचे वारे आहेत ते महाराष्ट्रभर आहेत, पण त्याचा जोर हा मराठवाड्यात आहे, हे मला मुद्दामून आपल्याला सांगायचं आहे. आणि आता मराठवाड्यातला हा जो जोर आहे तो नांदेडमध्ये अधिक कसा वाढेल यासाठी तुम्हा सगळ्यांना अहोरात्र मेहनत करण्याची आवश्यकता आहे आणि ते तुम्ही कराल याबद्दल माझ्या मनामध्ये कसलीही शंका नाही. सही आहे ना? परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते, हम गुलाम नहीं, हम योद्धा वंश के हैं. आज कोणी भारतामध्ये सत्ताधारी जर आपल्याला गुलाम म्हणून पाहत असतील तर त्यांचा गैरसमज आहे, त्यांना ही कल्पना नाही की आपण योद्धा वंशाचे आहोत. आणि म्हणून या लढ्यामध्ये योद्धा म्हणून तुम्हाला भूमिका बजावायची आहे. लातूर आणि नांदेड हे नातं काही नवं नाही. नांदेडनं लातूरची काळजी केली, लातूरनं नांदेडची काळजी केली आणि भविष्यामध्ये नांदेड आणि लातूर खांद्याला खांदा लावून विकासाच्या महामार्गावर मार्गक्रमण करेल. मराठवाड्यामध्ये अग्रसेर शहरं आणि जिल्हे म्हणून लातूर आणि नांदेड याचा विकास आपण मिळून करूया आणि या महाराष्ट्रामध्ये मराठवाड्याची मान आणि शान कशी उंचावेल यासाठी एकत्रितपणे आपण उभे राहूया असं मी म्हणालो तर ते अतिशयोक्तीचं होणार आहे. ऊन वाढत चाललेलं आहे, उन्हाच्या झळा तुम्हाला पोचतायत, तरीही तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं गेली अनेक तास या ठिकाणी उपस्थित आहात, याबद्दल प्रत्येकाचं मला मनापासून कौतुक करावंसं वाटतं. माझं आजोळ या परिसरातलं आहे असं तुम्ही मला आठवण करून दिली. ती आठवण करून देण्याची आवश्यकता नव्हती, कारण आम्ही ते कधीच विसरू शकत नाही.
आणि आदरणीय दगडोजीराव देशमुख साहेब, आदरणीय विलासराव देशमुख साहेब, आदरणीय रंगराव देशमुख साहेब, म्हणजे आजोळचे आमचे आदरणीय रंगराव देशमुख साहेब, जे आदरणीय शंकरराव चव्हाण साहेबांचे जिवलग आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांचे जिवलग असे आदरणीय रंगराव देशमुख. हा थोडक्यात आमच्या आजोळचा परिचय तुम्हाला देणं हे माझं कर्तव्य आहे. कारण आता तुम्ही वसंतराव चव्हाणांना निवडून देणार, त्यामुळे वसंतराव चव्हाणांना तुम्हाला हेही आठवण करून द्यावी लागेल की तुम्ही इथं आला होता, आव्हान केलं होतं, अमित देशमुख इथं आले होते, या परिसरात त्यांचं आजोळ आहे, आजोळाकडेही लक्ष खासदाराला द्यावं लागेल. आणि मग हा जो काही पारिवारिक आपला संबंध आहे तो देखील जोपासण्याचं काम आपण सगळे मिळून या ठिकाणी करणार आहोत, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं. आणि खास करून काँग्रेसचं हे गॅरंटी कार्ड राहुल गांधींनी आपल्याला पाठवलेलं आहे. पप्पू पाटील त्यांचे सगळे सहकारी भोकर विधानसभेमध्ये प्रत्येक घरामध्ये हे गॅरंटी कार्ड तुम्ही पोहोचवलं पाहिजे. बेटमोगरेकरजी, नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक